जनाबाईच्या वडिलांचे नाव होते दामाजी. पंढरपूरचा Panduranga हे दामाजीचे आराध्य दैवत होते. दामाजी पंढरपूरची एकही वारी चुकवत नसत. जनाबाई सहा वर्षाच्या असताना पंढरपूरला जाणारी दिंडी त्यांनी पाहिली व दामाजींकडे पंढरपूरला जाण्याची इच्छा व्यक्त केली. दामाजी व जनाबाई दिंडीसोबत पंढरपूरला गेले. जनाबाई मंदिरात गेल्या, Panduranga चे दर्शन घेतले, बाहेर आल्या आणि वडिलांना सांगितले की मी काही घरी येणार नाही, मी इथेच मंदिरात राहणार. वडिलांनी जनाबाईंना चार दिवस समजावले, पण जनाबाई काही केल्या घरी येण्यास तयार नाही. शेवटी मुलीला Panduranga च्या व नामदेवाच्या हवाले करून दामाजी घरी परतले. नामदेव जनाबाईंना घेऊन घरी आले. जनाबाई सकाळी लवकर उठल्या, आंघोळ केली व मंदिरात जायला निघाल्या. तेवढ्यात नामदेवाच्या आईने त्यांना सांगितले की जनाबाई, घरात चौदा माणसे राहतात, तुला दळण दळावे लागेल. जनाबाई वापस फिरल्या. Panduranga चे नामस्मरण करत दळण दळले. परत मंदिरात जायला निघाल्या. परत त्यांना स्वयंपाक करण्यास सांगण्यात आले. नंतर गोवऱ्या थापल्या. या सर्व कामात त्यांचा सर्व वेळ गेला. मंदिरात काही जाता आलेच नाही. पण काम करत असताना अखंड नामस्मरण मात्र चालूच होते. रोज असेच होत असे. उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना घरातली सर्व कामं करावी लागत असत. यात सर्व वेळ कामात जात असे, मंदिरात जाता येत नसे. या घाई गडबडीत धड आंघोळही त्यांना मिळत नसे आणि त्यामुळे त्यांच्या डोक्यात उवा झाल्या. जनाबाईंना ताप आला. हे सर्व पाहून Panduranga ला खूप वाईट वाटले. पंढरीच्या Panduranga ला जनाबाईची काळजी वाटू लागली. जनाबाईजवळ आई नाही, बाप नाही, तिचा सांभाळ कोण करील हा प्रश्न Panduranga ला पडला. जगाच्या मालकाला मंदिरात राहावेना. रात्री अडीच वाजता विटेवरून देव खाली उतरले. रुक्मिणी मातेच्या महालात गेले. त्यांची सुंदर अशी एक साडी घेतली. Panduranga ने ही साडी घातली, कपाळभर कुंकू लावलं. आज ते विठ्ठल न राहता विठाई झाले व नामदेवाच्या घरी गेले. चूल पेटवली व जनाबाईला आंघोळ घातली. फणीने जनाबाईच्या डोक्यातल्या उवा काढल्या, तरी सर्व उवा निघाल्या नाहीत. Panduranga ने जनाबाईच्या डोक्यातल्या उवा स्वतःच्या हाताने मारल्या. सहा वर्षाच्या मुलीच्या भक्तीसाठी जगाच्या मालकाला विटेवरून खाली आणणारी धन्य ती जनाबाई आणि धन्य तिची भक्ती. आणि या भक्ताच्या सेवेसाठी बाईचा वेश घेणारे धन्य ते जगाचे मालक.